नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात Maha Prapanch. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये एक मुद्दा फार चर्चेत आहे, तो म्हणजे बावीस जानेवारीला AAYODHYA मध्ये राम मंदिरामध्ये प्रभू श्री राम यांची प्रतिष्ठापना होणार आहे, ज्यासाठी देशभरामध्ये अनेक प्रतिष्ठित नागरिकांना त्या सोहळ्याचं आमंत्रण दिलं गेलंय. मात्र उद्धव ठाकरे, शरद पवार, संजय राऊत यांना त्या आमंत्रणाच्या यादीतून वगळण्यात आलेलं आहे, ज्यामुळे रोज उठून संजय राऊत भारतीय जनता पक्ष, नरेंद्र मोदी, केंद्र सरकार यांच्यावर तोंडसुख घेत आहेत. मात्र संजय राऊत यांना एक गोष्ट समजत कशी नाही आहे की बावीस जानेवारीला होत असलेल्या सोहळ्याचे आमंत्रण भाजप किंवा केंद्र सरकार देत नाहीये, तर AAYODHYA तील राम मंदिराच्या न्यासातर्फे ही आमंत्रणं दिली जात आहेत. आता राम मंदिराचा न्यास ठरवेल ना की सोहळ्याला कोणाला आमंत्रण द्यायची आणि कोणाला नाही द्यायची. परंतु कुठल्याही गोष्टीचं राजकारण करायचं आणि सिंपती गोळा करायची ही उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांची नेहमीची राजकीय खेळी आहे. त्यानुसार संजय राऊत यांनी आरोप केलेत की कदाचित उद्या भारतीय जनता पक्ष AAYODHYA तील प्रभू श्रीरामांच्या मंदिराचा सातबारा सुद्धा स्वतःच्या नावावर करून घेईल. यावर नितेश राणे यांनी जोरदार पलटवार केलेला आहे आणि संजय राऊत यांना सणसणीत उत्तर दिलेलं आहे. एका पत्रकार परिषदेमध्ये नितेश राणे यांनी संजय राऊत यांना फटकारत असतानाच उद्धव ठाकरे यांच्या बायकोचे माहेरचे म्हणजे पाटणकर फॅमिली यांनी मुंबईमध्ये उद्धवजी मुख्यमंत्री असताना कसा कसा गैरकारभार केलेला आहे हेच उघड केलंय. आपल्या पत्रकार परिषदेमधून नितेश राणे यांनी उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांना चांगलंच धारेवर धरलंय. बघूयात नितेश राणे यांची ही पत्रकार परिषद.
आमंत्रणावर राजकारण आम्ही कधीच केलं नाही, हे संजय राजाराम राऊतनी सकाळी बोललेलं आहे. कदाचित गजनी झालेल्या या संजय राजाराम राऊतला मी आठवण करून देईन की त्याचा मालक जेव्हा राज्याचा मुख्यमंत्री होता तेव्हा ह्याच आमंत्रणावर मग मेट्रोचं आमंत्रण असेल किंवा बाळासाहेबांच्या स्मारकाचं भूमिपूजनाचं आमंत्रण असेल, ज्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी मुंबईमध्ये मेट्रोचं जाळं रचलं आणि मुंबईचा भविष्य बदलना बदलणारा हे सगळे निर्णय महत्वाचे घेतले, तेव्हा त्या त्या मेट्रो सुरू होण्या होण्याच्या वेळी देवेंद्र फडणवीस जे त्यावेळीचे विरोधी पक्ष नेता होते, मग मुख्यमंत्री असताना तेव्हा त्यांना का डावललं? ज्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारकासाठी सगळ्या परवानग्या आदरणीय देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरे आणि कुटुंबाला मिळवून दिले, मग त्या स्मारकाच्या मुख्य कार्यक्रमासाठी त्या देवेंद्र फडणवीसजींना का बोलवलं नाही? म्हणून आता RAM मंदिरच्या कार्यक्रमासाठी बोलवलं नाही म्हणून थयथयाट करणार आहे हा संजय राजाराम राऊत आणि त्याचा मालक. AAYODHYAच्या सातबाऱ्यावर उद्या भारतीय जनता पक्षाचं नाव लागेल अशा बोलण्याची हिंमत हा संजय राजाराम राऊत आज सकाळी करतो. मग तुझ्या मालकाने मुख्यमंत्री असताना जो सिद्धिविनायक ट्रस्टचा अध्यक्ष म्हणून त्या भाऊजीला बसवलं होतं, तेव्हा सिद्धिविनायकच्या सातबाऱ्यावर तुझ्या मालकांनी आपलं नाव कोरण्याचा प्रयत्न केला होता का? कारण का तेव्हा सिद्धिविनायक ट्रस्ट हे सगळं पूर्ण ट्रस्ट हे तुझ्या मालक आणि पाटणकर कुटुंबियासाठीच चालायचं. सामान्य जनतेला, गणपती बाप्पाच्या भक्तांसाठी ते ट्रस्ट तेव्हा कुठेही वापरलं गेलं नाही. साधं कोरोनाच्या काळात बाकी सगळ्यांना दर्शन बंद होतं कोरोनाच्या नावाने, पण ठाकरे म्हणजे उद्धव ठाकरे कुटुंबीय आणि पाटणकर ह्यांच्यासाठी कसं व्ही I P दर्शन सुरू होतं? मी ऐकलेलं ज्या दिवशी ज्या वर्षी कोरोना आपल्या महाराष्ट्रात होता, पसरला होता आणि तुझा मालक जेव्हा मुख्यमंत्री होता तेव्हा वर्षा बंगल्यावरच्या गणपती उत्सवासाठी सगळेचे सगळे सिद्धिविनायकचे पुजारी अकरा अकरा दिवस आणून तिथे बसवले होते, त्यांना तिथे राहण्याची सोय केलेली. मग AAYODHYAवर आमच्यावर टीका करण्याच्या अगोदर तुझ्या मालकानी मुख्यमंत्री असताना तो आदेश बांदेकर सिद्धिविनायक ट्रस्टचा अध्यक्ष असताना कसा तो सातबारा स्वतःच्या नावावर करण्याचा प्रयत्न केला ह्याची तुला शंभर तरी उदाहरणं मी देऊ शकतो. ज्यांनी ज्यांनी AAYODHYAमध्ये RAM मंदिर व्हावं, ज्यांनी ज्यांनी रक्त सांडलं, घाम गिळला, त्या सगळ्यांसाठी ते बावीस जानेवारी महत्वाचं आहे आणि रामा रामदेवतांनीच ठरवलंय की कोणाला तिथे बोलवायचं आणि कोणाला बोलवू नये. म्हणून तुझ्या तुला तुझ्या मालकासारख्या अन्य लोकांसारख्या पापी लोकांना आमचा रामदेवच तिथे बोलवणार नाही. म्हणूनच आता आतापर्यंत तुला आमंत्रणासाठी असं भुकायला लागतंय. राहुल गांधींच्या भारत न्याय यात्रा तरी तो नवीन काढताय, परत एकदा फ्लॉप शो. मला प्रश्न असा विचारायचा आहे राहुल गांधीजींना की तुम्ही ज्या इंडी अलायन्सच्या नावाने एनडीएच्या विरुद्ध लढताय, मग स्वतःच्या यात्रेचं नाव जेव्हा द्यायची वेळ आली तेव्हा INDIA न्याय यात्रा असं का दिलं नाही? काँग्रेस पक्षाला इंडी अलायन्स मान्य नाही आहे का? काँग्रेस पक्षाला स्वतःचं अस्तित्व ठेवायचं आहे का? आणि तुझा तो काँग्रेसचा जो अधिकृत चाटुगिरी करणारा जो भांडूपमध्ये बसतोय, राहुल गांधी नाही नाही तर तू तरी उत्तर द्यावं. ज्या भारत जोडो यात्रा अगोदर निघाली होती, ज्या ज्या राज्यामध्ये ती यात्रा गेली, मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड, तिथे सगळीकडे काँग्रेसचा पराभव झालेला आहे. आता काहीतरी मणिपूर ते मुंबईमध्ये यात्रा काढणार आहेत, म्हणजे मणिपूर ते मुंबईपर्यंत सगळीकडे काँग्रेसचा पराभव अटळ आहे. एवढं आता ह्या यात्रेच्या निमित्ताने सांगतो.
आम्ही आमचे आणि शिवसैनिकांनी रक्त त्यावेळी अ, सांडले होते, घाम आणि अश्रू दिले, बलिदान दिले आहे, हे लक्षात घ्या. आता जे काय आहे ते फक्त भारतीय जनता पक्षाची प्रचार यंत्रणा आहे, असं SANJAY RAUT.
Sanjay राऊताचा घाम कुठे कुठे गळतो हे आता गोरेगावच्या राम रॉयल पाम्सच्या स्टाफला विचारायला लागेल, कारण का अयोध्येसाठी प्रत्येक हिंदूंनी ज्याला ज्याला तिथे RAM MANDIR व्हावं अशी जी भावना होती त्या प्रत्येक हिंदूचा घाम आणि रक्त सांडलेला आहे. मग तो कुठला पक्षाचा नव्हता, कुठला संघटनेचा नव्हता, मग हिंदू म्हणून ते तिथे गेलेला आहे. म्हणून ह्यानी ह्याचा रक्त, ह्याचा घाम किंवा उद्धव ठाकरेचा रक्त किंवा घाम, उद्धव ठाकरे आणि घामाचा काही संबंध नाही. चोवीस तास एसी मध्ये राहणारा उद्धव ठाकरे ह्याचा घाम कधी गिळतो कधी गळतो हा आता संशोधनाचा विषय झालेला आहे.
म्हणून उगाच ज्या ज्या हिंदूंनी तिथे जाऊन कार कर कारसेवा केली त्यांच्याबद्दल अभिमान आहे आणि त्यांना अधिकार आहे राम मंदिराकडे जाऊन दर्शन घेण्याचा. पण अशा सारख्या जिहादांचा काही अधिकार राहत नाही राम मंदिराबद्दल बोलण्याचा.
RAM MANDIR हा एका पार्टीचा विषय झाला आहे. त्यांनी रामलल्लाला किडनॅप केलेला आहे. त्यांचा राजकीय इव्हेंट झाल्यानंतर आम्ही तिथे जाऊ असं SANJAY RAUT म्हणतात.
आता किडनॅप आणि अशी खालच्या दर्जाची भाषा आमच्या राम देव देवाबद्दल बोलायचंय खरं म्हणजे ह्याला लाज वाटली पाहिजे. म्हणजे मुळामध्ये हे किती हिंदी हिंदू द्वेषी आहेत हे ह्या वक्तव्यानेच आम्हाला कोणा कळतं. आमच्या देवाला कोणीही किडनॅप करू शकत नाही आणि कोणीही वाकड्या नजरेने पाहू शकत नाही. म्हणून तू कितीही तुझ्या त्या दाढी कुरवाळ्या लोकांची वाजवणी आमच्या समोर बोलत असशील तरीही आमच्या देवताला कोण देवाकडे कोणी वाकड्या नजरेने बघू शकत नाही. म्हणून ज्यांनी ज्यांनी ज्यांचा ज्यांचा अधिकार आहे, ज्यांनी ज्यांनी आपली मेहनत करून तिथे तेव्हा कोणी पक्षपात पक्षपेक्ष बघितला नाही. प्रत्येकाने आपल्या इथे अयोध्याकडे बाबरी तोडून मंदिर उभं राहायला पाहिजे. जे पाचशे वर्षापासूनची जी इच्छा होती ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तिथे मेहनत केली आहे. ह्याच्यासारख्या मुल्ला लोकांना त्या गोष्टी कळणार नाही.
लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी राहुल गांधी यात्रा काढत आहेत. एका उद्योगपतीला देश विकला जात आहे. छत्तीसगडचे जंगल असो की धारावी विकली जात आहे असे SANJAY RAUT म्हणतायत.
मग महाविकास आघाडीच्या काळात पाटणकरला पाटणकरच्या नावाने महाराष्ट्राच्या सातबारा जो लिहिला जात होता त्यावर संजय राजाराम राऊतनी कधीतरी अग्रलेख लिहावा ना. म्हणजे त्या अलिबागच्या एकोणीस बंगले पाटणकरांचे, दुसरे सगळे प्रॉपर्ट्या पाटणकरांचे, जोगेश्वरीला हायवे हायवेवर फाईव्ह स्टार हॉटेल बनणार ते पण पाटणकरांचं. म्हणून दुसऱ्या उद्योग समूहावर बोलण्याच्या अगोदर तुझ्या मालकाच्या घरात बसलेल्या पाटणकर ज्याला ज्याला पूर्ण पूर्ण मुंबई आणि महाराष्ट्र विकण्याचं तुझ्या मालकाने जे ठरवलं होतं ना त्यावर कधीतरी भाष्य कर, मग त्यावर आम्ही पण काही माहिती जनतेला देऊ.
एक दिवशी अयोध्येचा सातबारा पण एका उद्योगपतीला विकला जाईल असा गंभीर आरोप.
म्हणून तो बोललो ना, सिद्धिविनायकचा आमच्या सिद्धिविनायक बाप्पाचा सातबारा जे तुझ्या मालकाने त्या सत्ता असताना आदेश बांदेकरच्या निमित्ताने स्वतःच्या नावावर जो करायचा तो प्रयत्न केलेला, सिद्धिविनायक ट्रस्ट जी स्वतः बळकवण्याचा प्रयत्न तुझ्या मालकाने जेव्हा तेव्हा सुरू केलेले, मग त्यावर कधी तू भाष्य करणार?
तू अन्य लोकांवर बोट उचलण्या अगोदर तू आणि तुझा मालक काचेच्या घरामध्ये राहतोय हे कधीतरी विचार कर. ज्या दिवशी सिद्धिविनायक ट्रस्टच्या चा हिशोब होईल, त्याच्यावर थोडी इन्क्वायरी लागेल, तेव्हा कळेल की ह्या ठाकरे कुटुंबियांनी सिद्धिविनायकची पण जागा किंवा सिद्धिविनायकची पण ट्रस्ट सोडण्यास पण भडकवण्याची ह्याची तयारी होती, हे आज नाही तर उद्या बाहेर येईल.
तर राज ठाकरे मुख्यमंत्र्यांची वर्षावर जाऊन भेट घेणार आहेत, आता थोड्या वेळात जाणार आहेत. या गेल्या वर्षभरातली ही सहावी भेट आहे. काही वेगळं राजकीय समीकरण पाहायला मिळेल आपल्याला काय वाटतं?
राजसाहेब हे सातत्याने जनतेचे प्रश्न उचलत असतात, राजसाहेब किंवा त्यांचा पक्ष, आणि मुख्यमंत्री हे अतिशय सकारात्मक आहेत आणि दो-, दोघेही जुने शिवसैनिक आहेत, दोघेही कडवट बाळासाहेबांचे शिवसैनिक आहेत आणि म्हणून दोघांच्या भेटीमुळे महाराष्ट्राचा फायदाच होईल एवढं मी तुम्हाला निश्चित पद्धतीने सांगतो. राजसाहेब काय उद्धव ठाकरे सारखं स्वतःच्या मेवण्याला वाचवण्यासाठी मुख्यमंत्री आणि पंतप्रधानांना भेटत नाही. राजसाहेब ठाकरे हे महाराष्ट्राच्या हितासाठी अगर आमच्या मुख्यमंत्र्यांना भेटत असेल तर त्याचं कौतुकच करायला हवं.
जाता जाता नितेश राणे एक गोष्ट अगदी योग्यच बोलून गेले, ती म्हणजे राजसाहेब ठाकरे आणि एकनाथजी शिंदे हे दोघेही बाळासाहेब ठाकरे यांचे कडवट शिवसैनिक होते. दोघांमध्येही बाळकडू आहे आणि त्यामुळे दोघेही जर एकत्र आले आणि जर चर्चा केली तर ती महाराष्ट्राच्या हिताचीच असेल. नितेश राणे यांच्या या मताशी आम्ही नक्कीच सहमत आहोत. तुम्ही देखील सहमत असाल तर तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. याशिवाय उद्धव ठाकरे, संजय राऊत आणि शरद पवार यांना RAM MANDIR न्यासाने आमंत्रण दिलं नाहीये बावीस जानेवारीच्या सोहळ्याचं, यावर तुमचं काय मत आहे ते पण आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, हेच उद्धव ठाकरे अगोदर भाजपवर टीका करत होते की मंदिर वही बनाएंगे लेकिन तारीख नहीं बताएंगे. बरं, आता मंदिर बनतंय, बावीस तारखेला अवघा देश तो सोहळा साजरा करणार आहेत, तर आता यांची उलटी बोंब सुरू झालेली आहे की अयोध्येमध्ये जे मंदिर उभारलं गेलेलं आहे ते कोर्टामुळे उभारलं गेलंय, ह्यामध्ये भाजपचं काही एक देणं घेणं नाही. अहो, मग याआधी राम मंदिराच्या मुद्द्यावरून तुम्ही भाजपला का टार्गेट करत होते? हा उद्धवरावांचा वैचारिक गोंधळ नसून मतदारांचं डोकं फिरवणे ही त्यांची नेहमीची चाल आहे. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या भूमिकांचं समर्थन तुम्ही करता का? आणि करत असाल तर का करता तेही कमेंटमध्ये कळवा. आणि जर नसल करत आणि जर करत नसाल तर का करत नाही हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. महाराष्ट्र आणि देशातल्या राजकीय घडामोडी सहज जाणून घेण्यासाठी आणि त्यावर आपलं मत व्यक्त करण्यासाठी महाप्रपंच हे तुमचं हक्काचं व्यासपीठ आहे. महाप्रपंच हा तुमचा मंच आहे, तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये तुमची मतं महाप्रपंचच्या व्हिडिओजमध्ये कमेंटमध्ये नक्की कळवत जा. अजूनपर्यंत जर तुम्ही आमच्या महाप्रपंच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय श्रीराम.